नमस्कार. बऱ्याच महिलांचे मला नेहमी असे प्रश्न येत असतात की आपल्या मुलांचा अभ्यास नेमका कसा घ्यावा. मुलांचा अभ्यास घेण्याची प्रत्येक महिलेची खूप इच्छा आहे, पण तो अभ्यास घ्यायची सुरुवात नेमकी कशी करावी हे खूप महिलांना कळत नाही. अगदी सोप्या भाषेत जर सांगायला गेलं तर मुलांचा रोजचा एक पेज तुम्ही जर कंप्लीट करून घेतला तर मुलांना खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास लगेच कव्हर होतो. म्हणजे बघा, जर तुमची मुलं लहान असतील तर तीनशे साठ पानं होतात तीनशे साठ दिवसांचे, म्हणजे रोजचं एक पान तुम्ही त्यांच्या सिलेबसमधलं रोजचं एक, आज हिंदीचं एक पेज घ्या, उद्या इंग्लिशचं एक पेज घ्या, उद्या त्यानंतर मराठीचं एक पेज घ्या, सायन्सचं एक पेज घ्या, जे जे सब्जेक्ट मुलांना आहे रोजचं एक पेज घ्यायचं आहे. लहान मुलांना तीनशे साठ पेक्षा जास्त पेजेस नसतात, म्हणून लहान मुलांसाठी ही गोष्ट लागू होते. आणि ज्यांचेही मुलं मोठे आहेत मी त्यांच्यासाठी सांगेल की रोजचा एक धडा जरी केला मुलांनी तरी सुद्धा तीनशे साठ दिवस आहेत, तीनशे साठ इतके लेसन्स म्हणजे धडे मुलांना नसतात सुद्धा. म्हणून ही एक खूप सिंपल आणि साधी ट्रिक्स आहे की जेव्हा पण आपल्याला मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे तेव्हा मुलांचा ह्या पद्धतीने अभ्यास घेणं आपल्याला अगदी सोपं जाते. म्हणजे मुलांना एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटी करायच्या आहेत तर त्यासाठी तुम्ही सॅटर्डे संडे द्या आणि रेग्युलर स्टडीमध्ये तुम्ही त्यांचं नेहमी ही गोष्ट लक्षात असू द्या. मी सगळ्याच पालकांना ही गोष्ट नेहमी सांगत असते, परीक्षेसाठी अभ्यास घेताना इथे एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज किंवा मुलांचा ऍक्टिव्हनेस हा प्रकार आपण थोडासा जर बाजूला ठेवला आणि परीक्षा जवळ येत आहे त्याचा विचार जर केला तर जर तुम्ही हा विचार करत आहात की तुमच्या मुलांची परीक्षा जवळ येत आहे आणि आता आपण कसं कव्हर करायचंय, तर आजपासून पण जर तुम्ही तुमच्या मुलांचं रोज एक पेज अभ्यास कव्हर केला, एक पेज, जसं समजा आता मीना हा लेसन आहे आणि मीनामध्ये मग मीनाची फॅमिली आहे, मीनाची आई आहे, मीनाचे वडील काय करत आहेत, मीनाच्या भावाचं नाव काय आहे, असे लहान मुलांचे साधेसे लेसन असतात. मीना किती वाजता उठते, मीना शाळेत कशी जाते, या प्रकारचे साधे क्वेश्चन्स असतात. तो एक पान, त्याच्यामध्ये एक लेसन मुलांचा होतो. पुस्तकाच्या मागीलच प्रश्न मुलांना येत असतात. नेहमी ही गोष्ट मी सगळ्यांना आवर्जून सांगत असते, लहान मुलांबाबतीतली ही गोष्ट मी बोलत आहे. जो सिलेबस आहे त्याच्या व्यतिरिक्त मुलांना आपण ऍक्टिव्हिटीज करून घेत असतो, पण परीक्षेच्या अनुषंगाने जर बघायला गेलं तर परीक्षेच्या अनुषंगाने ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या की तुम्हाला पुस्तकाच्या बाहेरील मुलांना काहीच परीक्षेला येत नाही. जर तुम्ही परीक्षेचा अभ्यास करत आहात, मुलांकडनं त्या अभ्यास करून घेत आहात, तर रोजचं एक पान, त्या एका पानावर काय दिलेलं आहे, तो नेमका धडा कशाशी संबंधित आहे आणि त्यामध्ये काय दिलेलं आहे, हे जर आपण मुलांकडनं करून घेतलं, मुलांना ते जर आपण अभ्यासून घेतलं तर आपल्याला अगदी सोपं जाते. आता विषय येतो खूप मुलांच्या हँडरायटिंगचा. मुलांची हँडरायटिंग खराब आहे किंवा स्लो आहे रोजचे दहा मिनिट मुलांना ती प्रॅक्टिस आपल्याला द्यायचीच आहे. मुलांना रोजचे दहा मिनिट त्यांच्याजवळ बसा. मी सगळ्यांना नेहमी रिक्वेस्ट करत असते की आपल्या मुलांना अभ्यास घेताना कृपया करून मारू नका. त्यांनी मुलं उद्या अभ्यासाला बसत नाही. मुलांचा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास जो म्हणतो आपण तो खूप कमी होत असतो. मुलांना अभ्यास करताना कृपया मारू नये, ओरडू नये, प्रेमात घ्या. स्वतःच्या रागावर कंट्रोल करून मुलांचा अभ्यास घ्यायला शिका. त्यामुळे मुलं अगदी चांगल्या पद्धतीने तुमच्याजवळ अभ्यास करतील. थोडं समजूतदारपणाने जर का तुम्ही मुलांना शिकवायला लागले तर मुलं स्वतःहून तुमच्याजवळ अभ्यासाला बसतात आणि स्वतःहून अभ्यासाला बसून मुलं तुमच्याकडनं तो अभ्यास करून घ्यायला खूप जास्त उत्सुक असतात. मुलांना पाढे पाठ करून घेण्यापेक्षा पाढे तयार करायला शिकवा. खूप जास्त गरजेचं आहे ही गोष्ट. पाढे पाठ केले तर काही मोजके पाढे पाठ होतील, पण पाढे तयार करायला शिकवले तर जास्तीचे पाढे तयार होतील, हे नेहमी लक्षात घ्या. म्हणजे कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की क्रिया जी आहे ती मुलांना शिकवायची आहे, ना की पाठांतर करताना. म्हणून सिंपलशी गोष्ट सांगते, जर एखादी गोष्ट तुम्हाला मुलांना दाखवता येत असेल गुगलवर तर ती मुलांना फोटो का दाखवा. जसं की समजा आता तुम्हाला जर एक मुलांना एखादा लेसन शिकवत आहात आणि त्यामध्ये समजा आपण असं धरून चालूया की भूगोल तुम्ही मुलांना शिकवत आहात आणि भूगोलामध्ये भूकंप हा विषय आहे, तर मी इथे सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते की भूकंप काय आहे, भूकंप कसा येतोय, भूकंप झाल्यावर काय होतंय याचे गुगलवर फोटो आहे, कारण ते तुम्ही प्रॅक्टिकली मुलांना दाखवत नाही आणि मी अपेक्षा करते की ते प्रॅक्टिकली कधीच कुठल्या मुलाने बघूही नाही. पण तो भूकंप नेमका काय आहे हे तुम्ही मुलांना जर घोकंपट्टी करून सांगायला लागले तर मुलांना ती कन्सेप्टच नाही कळणार. त्यापेक्षा तुम्ही जेव्हा मुलं शिकत आहेत, मुलांचा तो अभ्यास घेत आहेत, तेव्हा तुम्ही मुलांना मोबाईलवर दाखवा की भूकंप काय आहे, भूकंप कसा आहे. जसं की तुम्ही मुलांना दाखवत आहात की चंद्र, तारे, ग्रह, वेगळे वेगळे ग्रह आहे, त्या ग्रहांबद्दल तुम्ही जर त्यांना माहिती देत आहात तर तुम्ही कृपया करून ते त्यांना मोबाईलवर दाखवा, जेणेकरून त्यांची फोटोग्राफिक मेमरी म्हणतो आपण याला, फोटोग्राफिक मेमरी वाढत राहते आणि ती वाढल्यामुळे मुलांना अगदी सोपं जाते ती कन्सेप्ट समजायला. म्हणजे काय होते, भूकंप काय आहे, भूकंप केव्हा येतो, भूकंप झाल्यावर काय होते, हे मुलं पाठांतर करतील. पण जर तुम्ही त्यांना ते नेटवरचे फोटो दाखवले तर मुलांना पेपरच्या वेळेस बरोबर ते डोळ्यासमोर आठवणार आहे, हां आपण हे बघितलं आणि आपण ते लिहिणार. ओके, जसं तुम्ही स्वतःच्या बाबतीत बघा की तुम्हाला एखादी गोष्ट जर वाचून दाखवल्यापेक्षा जर ती तुम्ही प्रॅक्टिकली बघितली तर तुम्हाला ती जास्त आठवते आणि जास्त समजते. सेम तसंच मुलांचं आहे. म्हणून मुलांची फोटोग्राफिक मेमरी जी आहे ती मेमरी वाढवा, त्यांनी मुलांचा अभ्यास अगदी जास्त शार्प बनतोय. एखादी वनस्पती, एखादं फूल, तेही तुम्ही गुगलवर मुलांना दाखवा, मुलांना आणखीन जास्त आकर्षितपणे ते समजत असते. अगदी सिंपल आहे, यापेक्षा सोपी पद्धत मुलांना अभ्यासाला असतच नाही. जेव्हा तुम्ही गाडीवर बसतायत, गाडीवर जात आहात, तेव्हा मुलांना रस्त्यावरच्या दुकानांची नावं वाचायची सवय लावा. मुलांना सांगा, चला किती किती काउंट करणार आहात आपण, मोजूया तुम्ही किती दुकानांची नावं काउंट वाचतायत, मी काउंट करते, चल वाच तू. याने काय होईल, मुलांची वाचनाची सवय वाढेल, मुलांना वाचनाची सवय लागणार आहे. जशी मुलं रस्त्याने जात आहेत आणि रस्त्यावर बघतायत, मुलं तुम्हाला सांगतायत अच्छा ह्या दुकानावर हे नाव आहे, ह्या दुकानावर हे नाव आहे, याने काय होईल, मुलांची वाचनाची सवय वाढेल. खूप जण मला म्हणतात मुलांना वाचायला आवडत नाही. तुम्ही मुलांना अशा वाचायच्या सवयी लावा, असे खेळ खेळून मुलांना शिकवा, मुलं अगदी सोप्या पद्धतीने शिकतील. तुम्हाला माझे हे सेशन कसं वाटलंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की आणि नक्की सांगा. मी उद्या तुमच्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल कोर्स, आणि मोबाईल कोर्स फक्त दोन तासाचा असणार आहे, ज्याची फी फक्त नव्याण्णव रुपये आहे. ज्यांनाही मोबाईल कोर्स शिकायचा आहे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. मोबाईल कोर्समध्ये मी नेमकं तुम्हाला काय शिकवणार आहे, ऑनलाईन शॉपिंग, मुलांना अभ्यास करण्यासाठी कुठले ॲप्लिकेशन्स कामात येतात, कशा प्रकारे आपण मुलांना मोबाईलवर ऑनलाईन म्हणजे मुलांना मोबाईलवरून आपण शिकवू शकत आहोत, त्याच्यासाठी कुठले ॲप्लिकेशन, जसं मी तुम्हाला सांगितले हे फोटोज वगैरे हे तुम्ही कुठून मिळवू शकतायत. त्याचप्रमाणे मुलांना मोबाईल हातात देण्याआधी करावयाच्या सेटिंग, बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या मुलांच्या मोबाईल हातात गेल्यावर नको दिसाव्या असं आपल्याला वाटत असते, तर त्यासाठी आपण कुठल्या सेटिंग करू शकतो, ज्याला आपण पॅरेंटिंग लॉक किंवा मदर लॉक म्हणत असतो. ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला मोबाईल सेशनमध्ये शिकवणार आहे. तसेच आपण फोटो कसे काढायचे, ते फोटो एडिट कसे करायचे, इंस्टाग्राम, फेसबुक याचा वापर, ह्याचे लॉक्स कसे आहेत, ह्या सगळ्यांबद्दलची जी माहिती, व्हॉट्सअपवर डिलीट केलेले मेसेज कसे सीन करायचे, त्याचप्रमाणे आपण बाहेर गेलेल्या व्यक्तीचं लोकेशन कसे चेक करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघू शकतो की तुम्हाला मी मोबाईल कोर्समध्ये शिकवणार आहे. तर तुम्हाला पण मोबाईल कोर्स करायचा असेल तर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करा. Thank you. आणि रोज दुपारी तीन वाजता आमचे फ्री लाईव्ह सेशन असतात, ते तुम्हालाही अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि आमचे दुपारचे फ्रीचे सेशन नक्की अटेंड करा. Thank you.